नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
पुढच्या वेळेला जेव्हा मी येईन त्यावेळेला आपल्याला भगवा झेंडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठीच येईन.
ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे, ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे. शिवसेनेचा, शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
कोण आला रे, कोण आला? हिंदुहृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाळासाहेब आदर्श ठेवूनी, आनंद दिघेंना गुरु मानुनी, जनसेवेची ध्वजा उभारुनी, गरिबांचा आवाज होऊनी, समाजकारण जनतेसाठी, राजकारण हे समतेसाठी, विज्ञानाची कास धरुनी, सदैव असेच प्रगती पाठी. ठाण्यास्तव दिन रात झटत नेता मुसारे, ठाण्यास्तव दिन रात झटत नेता मुसारे. शिवसेनेचा, शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे. वाघासम लढवय्या राजन, वागळ भगवे तिलात घेऊन, शिवरायांवर निष्ठा ठेवून, अहोरात्र वाहिले जीवन. शिक्षणास प्राधान्य देऊनी, आरोग्याच्या सोयी पुरवूनी, सौर ऊर्जेचे महत्व जाणूनी, रस्त्यांनाही सुसज्ज करुनी. ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे, ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे. शिवसेनेचा,
श्री राजन विचारे यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया.
सच्चा सैनिक राजन विचारे.
निशाणी मशाल. जनतेने तुम्हाला निवडून कशाला दिले? या शहराचा विकास.
दिव्यांगांना साथ दिली तू,
बेकारीला मात दिली तू, उद्योगांना मती दिली तू,
सणागुणांना गती दिली तू.
गावांनाही श्वास दिला तू, जगण्याचे बळ ध्यास दिला तू, महिलांसाठी शिबिरे करुणी कणखरता विश्वास दिला तू. काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे, काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे. शिवसेनेचा, शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
कौतुक करतो की आमचे मनोज हळदणकर असतील, MK Madvi असतील, असे असंख्य कार्यकर्ते मला वाटतं या शिवसेनेमध्ये आहेत आणि ते जीवाचं रान करतायत, परंतु अशा गोष्टीला भीक घालत नाहीत. आज त्यांचं अख्खं सर्व कुटुंब या ठिकाणी या शिवसेनेसाठी त्या ठिकाणी जीवाचं रात्र मेहनत करतायत आणि मी परत एकदा या निष्ठावंतांना मी सलाम करतो आणि परत एकदा या सर्व गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाचा हे लक्षात घेता या ठाणे लोकसभामधून मला वाटतं तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी दिली आणि त्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती मला नक्कीच या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातली सर्व जागरूक नागरिक या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा काम करण्याची संधी देतील आणि मी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झालात. सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आप, संभाजी ब्रिगेड, आमचे RPIचे निकाळजे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांना मी धन्यवाद देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
गर्दीचं एक कारण आहे. आपल्याला त्यांना महाविकास आघाडीला, शिवसेनेला, काँग्रेसला, राष्ट्रवादीला विचारायचं. पण ही गर्दी यासाठी सुद्धा होत्या उद्धवजी, नरेंद्र मोदी 4 जूनला रिटायर होतात. आम्ही या महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरून तुमचं कमळ नष्ट केलं नाही तर शिवसेना नाव सांगणार नाही.
आणि या महाराष्ट्रातलं आणि देशातलं वातावरण तेच आहे. प्रचंड सभा होत आहे. उद्धव ठाकरे जातील तिथे लाखो लाखो लोकांची गर्दी होते आहे. हातामध्ये मशाल आहे. जणू काय उद्धव ठाकरे आए हैं, नई रोशनी लाए हैं. त्यांच्या विरुद्ध आपण लढतो. ठाण्यातली गोल्डन गँग आता मंत्रालयात बसली, वर्षा बंगल्यावर बसली आणि महाराष्ट्र लुटण्याचं काम चालू आहे. त्या गोल्डन गँगची सुद्धा एक्सपायरी डेट झालेली आहे. 10-4 जूनला आपण पाहाल, महाराष्ट्रात सुद्धा हे गोल्डन गँग राहणार नाही आणि दिल्लीत राहणार नाही, इतकंच मी सांगतो. आणि आपण प्रचंड बहुमताने राजन विचारे यांना मशाल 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 चिन्हावर निवडून द्याल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेना, शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना. काही जणांना मस्ती आले, त्यांना वाटतं ठाणे आपली खाजगी मालमत्ता आहे. ती मस्ती उतरवण्यासाठी मी आलेलो आहे. साध्या शिवसैनिकाला तो निष्ठावान आहे, तुमच्या पैशानी तो विकत घेतला जात नाही. आज सुद्धा त्यांचे संदेश येत आहेत, ये तुला सगळं सोडून देतो, पण मडवी तुरुंगात आहेत, भाजपात किंवा मिंद्याकडे जायला तयार नाहीत. आणि बघू ना आपण त्यांच्या तुरुंगाच्या भिंती किती मजबूत आहेत. कायद्याच्या दृष्टीने बोलतोय, तुरुंग नाही फोडणार मी, तुरुंग तसाच ठेवणार आहे, कारण उद्या ज्यांनी माझ्या मडवीला तुरुंगात टाकलं त्यांना मी त्या तुरुंगात टाकणार आहे.